संगमनेर तालुक्यातील मालदाड येथील श्रमशक्ती कृषी महाविद्यालयाच्या अळिंबी विभागाच्या वतीनं धिंगरी अळिंबी लागवड तंत्रज्ञानाविषयी शेतकऱ्यांना सविस्तर माहिती देण्यात आली. धिंगरीच्या लागवडीसाठी ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण होईल अशी जागा निवडावी अथवा पोल्ट्रीची शेड वापरावी. त्यात हवा खेळती आणि प्रकाश असावा. धिंगरीसाठी तापमान 22 ते 30 डिग्री सेल्सिअस आणि आर्द्रता 70 ते 90% असावी. या धिंगरी उत्पादनाविषयी श्रमकृषी महाविद्यालयाचे सहाय्यक प्राध्यापक राहुल कळसकर आणि डॉक्टर DM Chaudhari यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
आज आपण श्रमशक्ती कृषी महाविद्यालय मालदाड या ठिकाणी उपस्थित आहोत. या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री साहेबरावजी नवले पाटील तसेच प्राचार्य डॉक्टर धनराज चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली जो विद्यार्थ्यांसाठी अळंबी उत्पादन प्रकल्प म्हणजेच मशरूम प्रोडक्शन हे जो प्रकल्प आपण जो सुरू केलेला आहे, हा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी तसेच विद्यार्थ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. तर या प्रकल्पाअंतर्गत अळंबी उत्पादन कसे करावे हे आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला या प्रकल्पाअंतर्गत आपल्याला सुरुवातीला मशरूम सुरू करण्यासाठी, अळंबी उगवण्यासाठी जे महत्त्वाचे आहे ते म्हणजे भुसा. या भुसा वापरताना आपण या ठिकाणी भुसा म्हणजे काय, तर कोणत्याही पिकाचं काढणीनंतर किंवा काढणी पश्चात राहिलेला जो उर्वरित भाग आहे त्यास भुसा म्हणतात. यासाठी या अंतर्गत आपण कापसाचा काड असेल, सोयाबीनचा काड असेल, भाताचा पेंडा असेल, ऊसाचा काड असेल, ऊसाचा पाचट असेल किंवा गव्हाचा काड असेल, असा कोणताही भुसा आपण या ठिकाणी वापरू शकतो. तर हा भुसा वापरताना एक काळजी आपल्याला घ्यायची आहे की हा भुसा मागच्या सीझनमधील, मागच्या वर्षामधील असावा व तो न भिजलेला असावा किंवा त्याला कुठलंही पाणी लागलेलं नसावं, तो काळा पडलेला नसावा. असा भुसा आपल्याला अळंबी उत्पादनासाठी निवडायचा आहे. तर या भुसाचं स्टरलायझेशन, निर्जंतुकीकरण करण्यासाठी त्या तीन पद्धती आहेत. त्या तीन पद्धती म्हणजे त्यातली पहिली पद्धत आहे की ह्या भुसाला गरम पाण्यामध्ये उकळून घेणे. तर या ठिकाणी आपण पाहतो आहोत की गरम पाण्यामध्ये आपण त्याला उकळायचं आहे. त्यासाठी भुसा व पाणी समप्रमाणात घ्यायचं आहे व त्याला गरम पाण्यामध्ये उकळू द्यायचं आहे. पाणी उकळायला सुरुवात झाल्यानंतर त्यामध्ये भुसा टाकून त्याला 100 ते 120 डिग्री सेल्सिअसपर्यंतच्या तापमानामध्ये ठेवायचं आहे 15 ते 20 मिनिटांसाठी. निर्जंतुक केलेला भुसा आपल्याला मशरूमचे उगवण्यासाठी, मशरूमचे बेड भरण्यासाठी वापरावा लागतो. तर ते दुसरी पद्धत आहे ती म्हणजे रासायनिक पद्धत. या रासायनिक पद्धतीमध्ये आपण 100 लिटर पाणी घेतो. 200 लिटरच्या ड्रममध्ये 100 लिटर पाणी घेऊन त्याच्यामध्ये 50 ml formalin आणि 7.5 ग्रॅम बाविस्टीन हे दोन जे बुरशीनाशक आहे ते बुरशीनाशक त्या पाण्यामध्ये टाकायचे. त्यानंतर त्याला पूर्णपणे ढवळून घेऊन त्याच्यामध्ये जे भुसा आहे, हे भुसाचे पोते जे आहेत हे पोते त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि असे टाकलेले पोते हे 14 ते 16 तासासाठी त्या बुरशीनाशकाच्या सोल्युशनमध्ये, द्रावणामध्ये त्याच्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत.
त्यानंतर तिसरी मेथड जी आहे ती म्हणजे ऑटोक्लेविंग पद्धत. म्हणजे आपल्या घरामध्ये जसं प्रेशर कुकर असतो तसे मोठे ऑटोक्लेव्स मार्केटमध्ये उपलब्ध असतात. त्याच्यामध्ये तो भुसा आपल्याला त्या ठिकाणी बुडवून ठेवायचा व त्या प्रेशरमध्ये त्याला ठेवल्यानंतर त्या ठिकाणी त्याचे निर्जंतुकीकरण पूर्णपणे होऊन जात असते. निर्जंतुक केलेला जो भुसा आहे तो आपण आता या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. बेड तो भुसा आणल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यामध्ये जे ओलाव्याचं जे प्रमाण आहे, त्याच्यामध्ये जे मॉइश्चर आहे ते सुरुवातीला तपासून घ्यायचं आहे. ते तपासण्यासाठी जो भुसा आहे हा हातामध्ये घेऊन त्याला मुठीमध्ये असा दाबून पाहायचं. तर त्यामध्ये जर पाणी खाली टपकत असेल तर त्याच्यामध्ये ओलावा जास्त आहे असं समजायचं. आणखी त्याला थोड्या वेळ थंड होण्यासाठी राहू द्यायचं. ज्यावेळेस त्यातनं पाणी खाली टपकणार नाही त्यावेळेस त्यातलं ओलाव्याचं प्रमाण हे योग्य आहे असं समजायचं. बेड भरण्याला सुरुवात करण्यासाठी सुरुवातीला जे फॉर्मेलिनचं जे द्रावण आहे या फॉर्मेलिनच्या द्रावणामध्ये आपली पॉलिथिनच्या ज्या बॅग्स आहेत, पिशव्या आहेत, ह्या आपल्याला वापरायच्या आहेत. या पिशव्याची जी साईज आहे ही 18 बाय 24 इंच अशी साईज आहे. अशा साईजची पिशवी आपल्याला वापरायची. ती पिशवी सुरुवातीला फॉर्मेलिनच्या द्रावणामध्ये बुडवून घ्यायची व तिला उलटी करून त्या ठिकाणी खालच्या साईडला त्याला धागा बांधून घ्यायचा. धागा बांधण्यामागचा उद्देश असा असतो आपला की हा जो बेड आहे हा आकारामध्ये गोल होईल, त्यासाठी तो धागासुद्धा निर्जंतुक करून घ्यायचा आहे फॉर्मेलिनच्या सोल्युशनमध्ये. त्यानंतर धागा बांधून झाल्यानंतर त्याच्यावरती हा जो भुसा आहे जो आपण निर्जंतुक करून घेतलेला आहे, तसंच ज्याच्यामध्ये ओलाव्याचं प्रमाण देखील आपण तपासलेलं आहे, त्याचा पहिला लेअर, तर पहिला थर त्याचा 2 ते 2.5 इंचाचा पहिला थर त्या ठिकाणी द्यायचा आहे. थर देताना त्याच्यामध्ये सुरुवातीला भुसा पॉलिथिनमध्ये टाकायचा व तो हळूहळू हाताने प्रेस करून घ्यायचा आहे, दाबून घ्यायचा आहे. हा लेअर दिल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला हे जे अळंबीचे बियाणे आहे, ज्याला इंग्रजीमध्ये स्पॉन असे म्हटले जाते, हे स्पॉन आपल्याला त्या थरावरती पसरून द्यायचे आहे. पसरवताना ते फक्त एका साईडने पसरवायचे आहे, मध्ये टाकण्याची आवश्यकता नाही त्या ठिकाणी. हे बियाणे पॉलिथिनच्या जी पिशवी आहे या पिशवीच्या कडेने आपल्याला अंथरवायचे आहेत. याचं जे प्रमाण आहे अंथरवण्याचं हे भुशाच्या वजनाच्या 2%, म्हणजे जो भुसा आपण त्या ठिकाणी बेड भरण्यासाठी वापरणार आहोत त्याच्या साधारणपणे 2% बियाणं आपल्याला ह्या भुशामध्ये टाकायचे असतात. अशा पद्धतीने पूर्णपणे साईडला हे जे बियाणे आहे हे पसरून द्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा दुसरा थर त्या बियाणावरती द्यायचा आहे. या ठिकाणी बियाण्याच्या साधारणपणे 4 थर आपल्याला द्यायचे असतात, म्हणजे जो भुसा आहे या भुसाच्या 5 थर त्या ठिकाणी होत असतात. बियाण्याचे 4 थर व भुसाचे 4 थर. बियाणे पूर्णपणे भरून झाल्यानंतर, थर देऊन झाल्यानंतर ह्या ज्या बेड आहेत, त्या ज्या पिशव्या आहेत ह्या आपल्याला या पद्धतीने दिसतात. याच्यावरती ज्या दिवशी बेड भरलेला आहे त्या दिवशीची तारीख नमूद करायची की जेणेकरून आपल्याला पुढच्या माहितीसाठी त्याचा वापर करता येईल.
या पद्धतीने बेड असे दिसतात. बेड भरून झाल्यानंतर हे बेड आपल्याला इन्क्युबेशन रूममध्ये म्हणजे ज्या ठिकाणी वाढ होण्यासाठी ठेवायचे आहेत त्या ठिकाणी त्या रूममध्ये घेऊन यायचे आहेत. आणल्यानंतर सुरुवातीला ठेवण्याच्या आधी आपल्याला त्याला त्या पिशवीला त्या बेडला 10 ते 12 ठिकाणी त्याला छिद्र पाडायचे आहेत. त्या छिद्र पाडण्यासाठी टाचणी वापरायची आहे, पण ती टाचणीसुद्धा आपल्याला निर्जंतुक करून घ्यावी लागते. माशी निर्जंतुक करण्यासाठी ती टाचणी आहे फॉर्मेलिनच्या द्रावणामध्ये बुडून घ्यायची व या बेडला पूर्णपणे चोहोबाजूंनी साधारणपणे 10 ते 12 ठिकाणी त्याला छिद्र पाडायचे आहेत. वरच्या बाजूला तसेच साईडला व खालीसुद्धा याला छिद्र पाडायचे आहेत. हे छिद्र पाडण्यामागचा उद्देश आपला असा आहे की जी बुरशी आहे ह्या बुरशीचं जे श्वासोच्छवास चालू असतो हा श्वासोच्छवास त्या ठिकाणी पूर्ण होण्यासाठी आणि त्या ठिकाणी बुरशीची वाढ होण्यासाठी त्याला लागणारा जी हवा आहे, ऑक्सिजन आहे, तो ऑक्सिजन त्या ठिकाणी त्याला मिळण्यासाठी आपल्याला हे छिद्र पाडावे लागतात. या पद्धतीने स्टँडवरती ह्या ज्या बेड आहेत हे बेड आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. 14 दिवसामध्ये त्याची वाढ पूर्ण होते. मशरूमची जी अळंबीची जी बुरशी आहे या बुरशीचा तो पांढरा थर आपल्याला दिसून येऊ शकतो. या पॉलिथिनमध्ये आपल्याला बॅगमध्ये दिसत आहे तो. अशी वाढ झालेला जो बेड आहे हा बेड नंतर आपल्याला त्या ठिकाणी मशरूम बाहेर येण्यासाठी ठेवायचा आहे. त्यासाठी सुरुवातीला ही जी पिशवी आहे ही पिशवी आपल्याला निर्जंतुक केलेल्या ब्लेडने फाडून घ्यायची आहे. ब्लेडसुद्धा निर्जंतुक करून घ्यायचा आहे व निर्जंतुक केलेल्या ब्लेडने पॉलिथिन जे आहे ही पूर्णपणे फाडायची. त्या ठिकाणी बुरशीची वाढ झालेली असल्याकारणाने हा जो भुसा आहे हा भुसाचा जो थर आहे हा पूर्ण घट्ट होऊन जातो व तो एकमेकांना पकडून ठेवतो. त्या ठिकाणी भुसा मोकळा राहत नाही व साईडने त्याला कट देऊन पिशवी पूर्णपणे फाडून घ्यायची आहे. पिशवी ओपन करायची आहे. बुरशीची वाढ झालेली असल्यामुळे आपण पाहतोय की जो बेड आहे हा पूर्णपणे घट्ट झालेला आहे. पिशवी फाडताना तर त्यासुद्धा दोन पद्धती आहेत. एक आपण पूर्णपणे पिशवी त्याची काढून घेऊ शकतो किंवा त्या ठिकाणी पिशवीच्या ज्या पट्ट्या आहेत ह्या पट्ट्या किंवा पट्टा पद्धत ज्या आपण ज्याला म्हणतो त्या पट्टा पद्धतीमध्ये सुद्धा ही पिशवी आपण फाडून उघडू शकतो. अशी पूर्णपणे बुरशीची वाढ झालेला हा जो बेड आहे हा बेड आपल्या ग्रोईंग रूममध्ये मशरूम त्या ठिकाणी उगवण्याच्या रूममध्ये आपल्याला ठेवायचा आहे. हा जो बेड आहे हा बेड आपल्याला ह्या ग्रोईंग रूममध्ये अशा पद्धतीने शिफ्ट करायचा आहे, ट्रान्सफर करायचा आहे. ट्रान्सफर केल्यानंतर ह्याच्यामध्ये पहिल्या दिवशी ओलावा भरपूर असल्याकारणाने त्या ठिकाणी पाणी मारण्याची आपल्याला आवश्यकता राहत नाही. पण साधारणपणे दुसऱ्या दिवसानंतर ज्यावेळेस हा बेड जो आहे हा कोरडा पडायला लागेल त्यावेळेस मात्र दिवसातून 2 ते 3 वेळेस या ठिकाणी पाणी मारत राहायचे की जेणेकरून त्यासाठी त्याच्या उगवणीकरता लागणारी जी आर्द्रता व जे तापमान आहे हे तापमान आपलं मेंटेन राहील. ह्या अळंबीच्या उगवणीसाठी आपल्याला जे तापमान आवश्यक आहे हे तापमान जे लागणार आहे हे तापमान साधारणपणे 20 ते 25 डिग्री सेल्सिअस या दरम्यान ठेवायचं आहे. तसेच जी आर्द्रता आहे ही आर्द्रता आपल्याला 60 ते 80% एवढी आर्द्रता आपल्याला त्या ठिकाणी आवश्यक असते. नियंत्रित तापमानामध्ये बुरशीची वाढ व्यवस्थित होते. वाढ व्यवस्थित झाल्यानंतर साधारणपणे 3 ते 4 दिवसानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मशरूमचे जे अंकुर्स आहेत, जे पिनहेड्स ज्याला आपण म्हणतो, हे पिनहेड्स अंकुर आपल्याला 3 ते 4 दिवसामध्ये साधारणपणे दिसू लागतात. 4 दिवसानंतर बेड आपण ज्यावेळेस ग्रोईंग रूममध्ये ट्रान्सफर करतो त्यावेळेस साधारणपणे 3 ते 4 दिवसानंतर याचे अंकुर दिसतात. या ठिकाणी रेग्युलर दिवसातून 3 वेळेस पाणी मारत राहायचं आहे. पाणी मारल्यानंतर ह्याचा ओलावा जो आहे हा ओलावा नियंत्रित राहतो व त्यातून ह्या बुरशीची वाढ व्यवस्थित होत असते. या ठिकाणी आपल्याला 6व्या ते 7व्या दिवशी पूर्णपणे वाढ झालेले मशरूम आपल्याला मिळू शकतात. ह्याची काढणी करताना त्याची जी मान आहे, ही मान या पद्धतीने पिरवून या मशरूमची काढणी करून घ्यायची आहे आपल्याला. झुपक्यामध्ये या ठिकाणी आपल्याला मशरूमची अळंबीची वाढ झालेली दिसून येते व आता सांगितल्याप्रमाणे त्याची जी मान आहे या ठिकाणी त्याचा बेड आणि मशरूम ज्याचा भाग जो आहे त्याच्या मानेला पकडून त्याला पिरगळून त्या ठिकाणी त्याची काढणी आपल्याला करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने काढणी केलेलं मशरूम हे आपलं तयार आहे. काही खबरदारी आपल्याला घ्यायची असते, ती खबरदारी म्हणजे याचा जो आकार आहे हा आकार ज्यावेळेस पूर्ण उमललेला असेल त्यावेळेस याची काढणी करायची. तसेच याच्या ज्या कडा आहेत या कडा आपल्याला आतमध्ये वळालेल्या नको आहेत. त्या कडा आतमध्ये वळण्याच्या आधी याची आपल्याला काढणी करून घ्यायची आहे, कारण जर त्याचं कडा जर त्याच्या आतमध्ये ओळल्या असतील तर त्या पूर्णपणे ते मशरूम जे आहे सुकून जातं व त्या ठिकाणी त्याचा जे वजन आहे हे वजनातसुद्धा त्या ठिकाणी घट येत असते.
कृषी शिक्षणाची गरज लक्षात घेता सेवा संस्कार संस्थेने माननीय संस्थेचे अध्यक्ष साहेबरावजी नवले यांच्या मार्गदर्शनाखाली सन 2009 साली श्रमशक्ती कृषी महाविद्यालय व श्रमशक्ती अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय सुरू केलेले आहेत आणि सन 2014 पासून श्रमशक्ती कृषी अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू केलेले आहेत. श्रमशक्ती कृषी महाविद्यालयाअंतर्गत संस्थेकडे खालील स्वयंरोजगार प्रकल्प कार्यरत आहेत. गांडूळ खत प्रकल्प, हरितगृह प्रकल्प, माती व पाणी परीक्षण प्रयोगशाळा प्रकल्प, वेधशाळा, अळंबी उत्पादन तंत्रज्ञान, दुग्धजन्य पदार्थ उत्पादन तंत्रज्ञान, बेकरी पदार्थ उत्पादन आणि विविध पीक संग्रहालय कृषी महाविद्यालयाकडे उपलब्ध आहे. गरजा पूर्ण करण्याकरिता हे उपक्रम यशस्वीरित्या महाविद्यालय राबवत आहे. याबरोबरच महाविद्यालयाचा दरवर्षी निकाल जवळपास 100% लागत आहे आणि या महाविद्यालयातून एकूण 27 विद्यार्थ्यांनी पदव्युत्तर पदवी शिक्षणासाठी प्रवेश घेतलेला आहे. ही एक महाविद्यालयासाठी उल्लेखनीय बाब आहे.
ब्युरो रिपोर्ट, C 24 तास, संगमनेर.